Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील अंतर्गत राजकारणाचे एक अत्यंत दुर्दैवी चित्र आज सांगलीत पाहायला मिळाले. पक्ष वाढवण्यासाठी वर्षानुवर्ष रस्त्यावर उतरून घराघरात भाजप पोहोचवणारा निष्ठावंत कार्यकर्ता जर आज आमदारांच्या दारात बसून रडत असेल तर यापेक्षा दुर्दैव काय असू शकते, असा सवाल आता सर्वसामान्य भाजप कार्यकर्त्यांमधून उपस्थित केला जात आहे. प्रभाग क्रमांक 11 मधील जुने भाजप कार्यकर्ते दीपक माने यांनी आज सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात ठिय्या मांडत आपल्या मनातील वेदना उघड केल्या. अनेक वर्ष पक्षाच्या कार्यक्रमासाठी झटणारा, सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवणारा हा कार्यकर्ता आज स्वतःसाठी नाही तर आपल्या पत्नीला ओबीसी महिला गटातून उमेदवारी मिळावी यासाठी न्याय मागताना अक्षरशः भावनाविवश झाला. बोलताना त्यांचा कंठ दाटून आला, डोळ्यात अश्रू आले आणि त्यांचा हुंदका पाहून उपस्थितांचेही मन हेलावून गेले. पक्षासाठी सर्वस्व देऊनही केवळ नव्याने आलेल्या लोकांना प्राधान्य दिले जात असेल आणि जुने कार्यकर्ते डावलले जात असतील तर हा पक्ष संघटनेचा अपमान नसून आणखी काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. जोपर्यंत आमदारांशी थेट भेट होत नाही तोपर्यंत आपण येथून उठणार नाही, असा निर्धार दीपक माने यांनी व्यक्त केला. या घटनेमुळे सांगलीतील भाजपमध्ये सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणावर प्रकाश पडला असून काही निवडक लोकांसाठी निर्णय घेतले जात असल्याची भावना बळावत झाली. निष्ठावंत कार्यकर्त्याला आमदारांच्या दारात बसून अश्रू ढाळावे लागत असतील तर हा केवळ एका कार्यकर्त्याचा प्रश्न नसून भाजपमधील अंतर्गत असंवेदनशीलतेचे दुर्दैवी प्रतीक ठरत असल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे.
आणि गेले 10-12 वर्षापासून आम्ही भाजपचे एकनिष्ठपणे काम करतोय. काम चालू आहे आमचे एकनिष्ठपणे आणि पक्षासाठी केसेस अंगावर घेतल्यात, पक्ष संघटनेनंतर रुजवलेला आहे, तळागाळात जाऊन ते केलेलं आहे. त्याच्यासाठी बऱ्याच आम्हाला त्रासही झालेला आहे. आज आत्ता इलेक्शनला ओबीसी महिला आरक्षण पडलेलं आहे. आम्ही जुन्या पण करतो, ओबीसी महिला म्हणून आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. वीजचं मग सर्वेप्रमाणे करायचं असं पहिल्यापासून ठरलेलं आहे. तर आता एकदमच नवीन म्हणजे आम्हाला कोणाला कमी लेखायचा विषय नाही आहे, पण भाजपचा त्यांचा काही संबंध नाही आहे, जवळपास काही ते भाजपचे नाही आहेत, काही नाही. अशा एका नवख्या उमेदवाराला या ठिकाणी तिकीट दिल्याचं आम्हाला समजतंय. म्हणजे समजते म्हणून आम्ही भांडायला किंवा आंदोलनाला आलेलो नाही, दादांना आम्ही भेटायला आलो. दादा हे खरं आहे का, आणि खरं असलं तर बाबा हे कशा पद्धतीनं दिलं आहे, मग त्यांचं आमच्यापेक्षा काम जास्त आहे का, असलं तर आम्हाला मान्य आहे. मग आम्ही त्यांचा झेंडा घेऊन त्या ठिकाणी का आम्ही काम करणार. दादांना आम्ही फोन लावते, दादा फोन उचलत नाही आहेत.
काम करत.
दादा आली, त्यांना दादांना भेटून दादांना आम्हाला समजावून सांगितले, आम्ही त्यांचं पक्षासाठी काम करणार आहे वार्डात.
इथं बसायचं काय कारण?
बसलो नाही, दादांची वाट बघतोय.
वाट बघ.
फोन उचलत नाही आहेत ते. दादांना भेटणार आणि जाणार.
प्रतिमा माने.
हां.
आम्ही वार्ड क्रमांक 11मधून आहेत.
हं.
तिथं OBC महिला पडलेल्या आहे, त्यामुळे आम्ही OBC महिलामधून उमेदवारी मागितलेली आहे. आणि आता आम्हाला असं कळतं की OBC महिला उमेदवारी एका वेगळ्याच व्यक्तीला दिली गेली आहे. मग त्या व्यक्तीनं जर खरोखर त्याचं काम आमच्या कामापेक्षा श्रेष्ठ असेल तर त्यांना नक्कीच द्यावं आणि हेच आम्ही दादांना विचारण्यासाठी आलेलो आहे.
काय दादांकडून काय प्रतिसाद?
दादांनी फक्त आम्हाला एवढं सांगा की सर्वेमध्ये त्यांचं काम असेल तर नक्कीच त्यांना द्यावं, पण त्यांच्या सर्वेत काय आहे, काय काम आहेत त्यांची, ते आम्हाला सांगावीत, समजून सांगावं दादांनी की बाबा ह्यांचं काम श्रेष्ठ आहे, हे असं असं आहे, तुमचं काम श्रेष्ठ नाही आहे, आमच्यापेक्षा ते वरचढ असतील तर ठीक आहे, आम्ही त्यांचं काम करू.
नवखे उमेदवार कोण आहे?
माहीत नाही.
ते माहीत नाही आम्हाला, काय
बरं, कधी आले पक्षात हे तरी?
काहीच माहीत नाही आम्हाला. फक्त आम्हाला देत नाही आहेत, त्यांना देत आहेत एवढंच कळाले आम्हाला.